नागपूरमध्ये आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते आहे आणि पहिल्याच दिवसाचं कामकाज खरं तर याच्या पूर्वीच आपण बघितलं तर आज नागपूरमध्ये सगळ्याच नेत्यांच्या स्वागताचे बॅनर लागलेले आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांचं हे होम ग्राउंड आहे आणि त्याच्यामुळे आपण जर पाहिलं या ठिकाणी तर भाजपाचे आमदार Parinay Phuke यांनी जे बॅनर लावलेलं आहे ते खरं तर आकर्षक आहे. आपण पाहतो त्याच्यावरचा जो कंटेंट आहे, Mahayuti Sarkar 2.0 हे सगळ्याच मान्यवरांचं स्वागत करत आहे अशा आशयाचं हे बॅनर आहे. त्याच्याच खालोखाल आपण पाहत आहोत की संत्रा नगरीमध्ये Eknath Shinde यांचं स्वागत आहे, त्याच्यामुळे शिंदे सेनेचं हे बॅनर आहे. तर पलीकडे सुद्धा आपण जर पाहिलं या ठिकाणी तर गुलाबी रंगामध्ये आपल्याला याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचं सुद्धा बॅनर पाहायला मिळत आहे आणि याच बॅनरवरती Ajit Pawar असेल, Sunetra Pawar असतील यांचा देखील फोटो आपल्याला खरं तर या ठिकाणी पाहायला मिळतोय. या संपूर्ण परिसरामध्ये सध्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने सगळ्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आपापल्या नेत्यांच्या स्वागताचे हे बॅनर लावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर दरवर्षी अशाच पद्धतीचे बॅनर लागत असतात, मात्र आजपासून जे हिवाळी अधिवेशन चालू होत आहे ते एक आठवड्याचं असणार आहे आणि या एका आठवड्यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा आज यावेळी गाजताना पाहायला मिळत आहे तो म्हणजे विरोधी पक्षनेता. पहिल्यांदाच खरं तर असं होत आहे की या सभागृहामध्ये, दोन्ही सभागृहांमध्ये खरं तर खास करून एकही विरोधी पक्षनेता नाहीये आणि त्याच्यामुळे विरोधकांनी हाच मुद्दा लावून धरलेला आहे. आज पहिला दिवस असणार आहे आणि या आठवड्यामध्ये नेमकं याच्या व्यतिरिक्त कोणकोणते मुद्दे समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. विरोधक कसे सत्ताधाऱ्यांची कोंडी करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे आणि सत्ताधारी कसे विरोधकांना प्रत्युत्तर देतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. कॅमेरामन राकेश सह मी Rupali Badve, Saam TV, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.